Hi friends, welcome back to Zatpat English, जिथे इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, आपण आपल्या चॅनलवर चला Translation शिकूया In 60 Days अशा प्रकारची सिरीज सुरू केलेली आहे. यामधील हा व्हिडिओ आहे डे 4, अर्थात चौथा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा उपयोग करून मराठीतील जे काही साधे साधे वाक्य जे आहेत ते इंग्रजीमध्ये कशा प्रकारे भाषांतरित करायचे ते आपण बघणार आहोत. आता टू have याचा अर्थ जवळ असणे, अनुभवणे, खाणे, पिणे अशा प्रकारे परिस्थितीनुसार ठरत असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा जवळ असणे या अर्थाने कशा प्रकारे यूज केला जातो आणि मराठीतील वाक्य जे आहे ते कशा प्रकारे इंग्रजीमध्ये भाषांतरित केल्या जातात ते आपण बघूयात. तर बघा, प्रेझेंट टेन्समध्ये जवळ असणे असा टू हॅवचा अर्थ होतो. यामध्ये जर subject I, we, you, they plural subject असेल तर त्या ठिकाणी आपण त्यानंतर हॅवचा यूज हा करायचा आहे. ज्यावेळेस subject I, we, you, they किंवा प्लुरल सब्जेक्ट असेल तर त्यानंतर हॅवचा यूज करायचा आहे. आणि जर का सब्जेक्ट he, she, it किंवा सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर त्यानंतर यूज करायचा आहे हॅज. यानंतर पास्ट टेन्समध्ये जवळ होता किंवा जवळ होते या अर्थाने हॅवचा यूज केला जातो. या ठिकाणी कोणताही कर्ता असल्यास त्यानंतर हॅवच्या पास्ट फॉर्म जो आहे, हॅवचा पास्ट फॉर्म जो आहे हॅड, त्याचा उपयोग हा करायचा आहे. म्हणजे प्रेझेंटमध्ये आपल्याला हॅव आणि हॅजचा यूज करायचा आहे आणि पास्ट टेन्समध्ये आपल्याला यूज करायचा आहे हॅड. आणि फ्युचर असेल तर फ्युचरमध्ये जवळ असेल असा त्याचा अर्थ असतो आणि कोणत्याही कर्त्यानंतर विल हॅवचा उपयोग आपल्याला करायचा आहे. तर बघा, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या असतीलच. फक्त प्रेझेंटमध्ये थोडंसं लक्ष द्यायचं आहे. प्रेझेंट टेन्समध्ये जर का subject I, we, you, they असेल किंवा प्लुरल सब्जेक्ट असेल तर त्यानंतर हॅवचा यूज करायचा आहे आणि जर का सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर हॅजचा यूज करायचा आहे. तर सुरुवातीला काही पॉझिटिव्ह सेंटेन्सेस आपण बघणार आहोत, होकारार्थी वाक्य. तर सुरुवातीला सब्जेक्ट येतो, त्यानंतर टू हॅवचं रूप आपल्याला घ्यायचं आहे. प्रेझेंट टेन्स असेल तर हॅव किंवा हॅज घ्यायचा आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट येणार आहे. तर सुरुवातीला आपण प्रेझेंट टेन्सच पाहणार आहोत, प्रेझेंट टेन्स. तर बघा, मराठीतील वाक्य आहे माझ्याजवळ कार आहे. तर आता हे इंग्रजीमध्ये आपल्याला ट्रान्सलेट करायचं आहे. माझ्याजवळ कार आहे, I have a car. माझ्याजवळ कार आहे, I have a car. तिच्याकडे माझे पुस्तक आहे. तिच्याकडे माझे पुस्तक आहे. शी, आता बघा या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो सिंग्युलर आहे, ही, शी, इट असेल तर त्यानंतर हॅजचा यूज करायचा आहे. शी हॅज माझे पुस्तक, my book. She has my book. तिच्याकडे माझे पुस्तक आहे. माझ्या मित्राजवळ एक कुत्रा आहे. माझ्या मित्राजवळ, माय फ्रेंड.
has a dog. My friend has a dog. माझ्या मित्राजवळ एक कुत्रा आहे. आमच्याजवळ 500 रुपये आहेत. आमच्याजवळ, we have 500 rupees. आमच्याजवळ 500 रुपये आहेत. We have 500 rupees. Next आहे, मला दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. मला दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. I have two brothers and two sisters. मला दोन बहिणी, दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. I have two brothers and two sisters. यानंतर बघा, पास्ट टेन्स आहे. पास्ट टेन्समध्ये आपल्याला हॅडचा यूज करायचा आहे. सब्जेक्ट कुठलाही असो, त्यानंतर हॅडच येणार आहे. माझ्याजवळ 2000 रुपये होते. माझ्याजवळ 2000 रुपये होते. I had 2000 rupees. माझ्याजवळ 2000 रुपये होते. I had 2000 rupees. तिच्याकडे एक सुंदर बाहुली होती. तिच्याकडे, she had a, सुंदर म्हटलेलं आहे, beautiful. She had a beautiful doll. तिच्याकडे एक सुंदर बाहुली होती. She had a beautiful doll. तुझ्याकडे एक चांगली संधी होती. तुझ्याकडे म्हणजे you had a good chance. तुझ्याकडे एक चांगली संधी होती. You had a good chance. त्यांच्याजवळ गावी मोठं घर होतं. त्यांच्याजवळ, बघा प्लुरल आहे, they had मोठं घर, अ बिग हाऊस, गावी, इन the village. त्यांच्याजवळ गावी मोठं घर होतं. They had a big house in the village. तर बघा, नेक्स्ट आहे, त्याच्या काकाजवळ एक जुनी बाईक होती. त्याच्या काकाजवळ, हिज काकाजवळ, अंकल, his uncle तर होती म्हणजे पास्ट. त्याच्या काकाजवळ, his uncle had जुनी बाईक, अन ओल्ड बाईक. त्याच्या काकाजवळ एक जुनी बाईक होती. His uncle had an old bike.
यानंतर आता फ्युचर टेन्समधील काही सेंटेन्सेस आपण ट्रान्सलेट करूयात. माझ्याकडे पुढच्या महिन्यात नवीन सायकल असेल. माझ्याकडे, I will have, फ्युचरमध्ये जवळ असेल तेव्हा विल हॅवचा यूज हा करायचा आहे. माझ्याकडे पुढच्या महिन्यात नवीन सायकल असेल. I will have Naveen cycle, a new bicycle पुढच्या महिन्यात, इन the next month. माझ्याकडे पुढच्या महिन्यात नवीन सायकल असेल. I will have a new bicycle in the next month. यानंतर आहे त्याच्याजवळ खूप संपत्ती असेल. He will have a lot of wealth. त्याच्याजवळ खूप संपत्ती असेल. He will have a lot of wealth. कॉलेजमध्ये तिच्या बऱ्याच मैत्रिणी असतील. She will have many friends. कॉलेजमध्ये, इन the college. कॉलेजमध्ये तिच्या बऱ्याच मैत्रिणी असतील. She will have many friends in the college. श्रेयाजवळ लवकरच स्मार्टफोन असेल. Shreya will have a smartphone soon. सूनचा अर्थ आहे लवकरच. श्रेयाजवळ लवकरच स्मार्टफोन असेल. Shreya will have a smartphone soon. त्यांच्याजवळ पुण्यात मोठं घर असेल. They will have a big house in Pune. त्यांच्याजवळ पुण्यात मोठं घर असेल. They will have a big house in Pune. यानंतर बघा, पुढील जे सेंटेन्सेस आहे ते प्रॅक्टिससाठी आहे. ते इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. शिक्षकाकडे खूप पुस्तके आहेत. याचं इंग्लिशमध्ये कसे होईल ते कॉमेंट करायचं आहे. शिक्षकाकडे खूप पुस्तके आहेत. शाळेकडे मोठं खेळाचं मैदान होतं. आपल्याकडे पुढच्या वर्षी स्वतःची गाडी असेल. तर बघा, ही जी तीन सेंटेन्सेस आहेत, थ्री सेंटेन्सेस आहेत, तर ही इंग्रजीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करता येतील ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा उपयोग करून मराठीतील जी काही साधी साधी वाक्य जी आहेत तर ती इंग्रजीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायची ते आपण बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. See you in the next video. Goodbye and take care.